Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा.
पैलवान चंद्रहारच्या मनात चाललंय तरी काय? राजकीय आखाड्यात पुन्हा आले चर्चेत. एस एस कम्युनिकेशन द्वारा संचलित the mobile space घेऊन येत आहे धमाका ऑफर्स.
आयफोनसह सर्व प्रकारच्या नामवंत कंपन्यांचे अँड्रॉइड फोन खरेदी करा आणि प्रत्येक मोबाईल खरेदीवर मिळवा हमखास भेटवस्तू आणि सोबत मिळवा दोन वर्षांची वॉरंटी.
एवढंच नव्हे तर ब्रँडेड मोबाईलवर तीस टक्क्यांचा डिस्काउंट,
ॲक्सेसरीजवर तब्बल सत्तर टक्क्यांचा मोठा डिस्काउंट.
शिवाय आमच्याकडे अत्याधुनिक पद्धतीनं मोबाईल दुरुस्ती देखील उपलब्ध.
या धमाकेदार ऑफरचा लाभ घेण्यासाठी
the mobile space या शोरूमला आजच भेट द्या.
नववी, दहावी, अकरावी, बारावी सायन्स, नीट, जेई, सीईटी, नाटा अशा सर्वच स्पर्धा परीक्षांसाठी नंबर एकचा पर्याय म्हणजे Shri Rajlakshmi royal academy of science Vita, कारण इथे मिळतो
Number one result,
Number one teaching quality,
number one infrastructure.
सर्व गुणवंत विद्यार्थ्यांना लाखो रुपयांची स्कॉलरशिप.
आमच्या सर्वांगीण विकास आणि पर्सनॅलिटी डेव्हलपमेंटसाठी अनेक नाविन्यपूर्ण उपक्रम.
गरजू व अभ्यासू विद्यार्थ्यांसाठी दत्तक योजना.
आणि म्हणूनच इथे गुणवत्ता हे संस्कार.
आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच निश्चित करा त्याचा प्रवेश Shri Rajlakshmi royal academy of science Vita येथे.
गेल्या अनेक दिवसांपासून सांगली जिल्ह्याची खासदारकीची निवडणूक लढवणारे पैलवान चंद्रहार पाटील हे पुन्हा एकदा चर्चेत आले. पाठीमागेच त्यांनी आपण ठाकरे गटात असणार अशी भूमिका स्पष्ट केल्यानंतर त्यांनी पुन्हा राजकीय आखाडा गाजवला. नुकतीच त्यांच्या तालमीवर शिंदे गटाचे मंत्री उदय सामंत यांनी भेट दिल्यानंतर राजकीय घडामोडींना वेग आला. ठाकरे गटाचे राज्य संघटक डबल महाराष्ट्र केसरी पैलवान चंद्रहार पाटील यांचा शिवसेना शिंदे गटात प्रवेश जवळपास निश्चित झाला. यामुळे ते पुन्हा एकदा चर्चेत आले. राज्याचे उद्योग मंत्री उदय सामंत यांनी राष्ट्रकुल कुस्ती आखाडीला सदिच्छा भेट दिली. ही सदिच्छा भेट असली तरी मात्र क्रीडा क्षेत्रापेक्षा चंद्रहार पाटील यांच्या राजकीय प्रवेशाबाबत जास्त चर्चा झाली आहे. चंद्रहार पाटलांच्या गळ्यात उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना हार घालण्याची संधी कधी देणार असं सूचक वक्तव्य सामंत यांनी केल्यानं ठाकरे गटाचे पैलवान चंद्रहार पाटील हे शिंदेंच्या शिवसेनेत प्रवेश करणार का याकडे मात्र सर्वांच्या नजरा लागल्या.
आणि हे भाग्य येत असताना चंद्रहारला देखील मी विनंती करतो की आता जसा तुम्ही माझ्या गळ्यामध्ये हार घातलात तसं तुमच्या गळ्यामध्ये हार घालण्याची संधी एकनाथ शिंदे साहेबांना कधी देणार आहेत हे देखील आपण कधीतरी ठरवलं पाहिजे. आता आम्ही आपले फक्त तुमच्याकडनं हार घेतोय आणि आम्ही तुमच्या गळ्यात कधी हार घालायचं हेच आम्हाला कळत नाही. तर त्याच्यामुळे तो देखील निर्णय लवकरात लवकर चंद्रहारजी घेतील ही अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो. थोड्या कालावधीमध्ये एवढ्या मोठ्या संख्येनं आपण जमणं म्हणजे एखाद्या कार्यकर्त्याची ताकद किती असते हे देखील मला बघायला मिळालेलं आहे. पण या ताकदीचा उपयोग जिथं ते आहेत तिथं झाला नाही आणि होणार देखील नाही. तिथं ताकदवान लोक असतात शिंदे साहेबांसारखी, तिथं चंद्रहारसारखी ताकदवान लोक जर आली तर दोन पेलवान मिळून, एक राजकीय पेलवान आणि एक तुमच्या मातीतला पेलवान, असं मिळून खऱ्या पेलवानांसाठी नक्की चांगला आंतरराष्ट्रीय स्तरावरचा आखाडा निर्माण करू शकेल हा विश्वास.
Star news मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.